देशभरातील गलाई व्यावसायिक हवालदिल. दिल्लीनंतर तनकुमध्ये दरोड्याची घटना. काही दिवसांपूर्वीच खानापूर तालुक्यातील घोटी येथील गलाई व्यावसायिकाचा गावाकडीलच दुकानातील तरुणाने दिल्लीत खून केल्याची घटना ताजी असताना आता आंध्र प्रदेशमधील तनकू येथे जबरी दरोड्याची घटना घडली आहे. लागोपाठच घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली असून देशभरातील गलाई व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. खानापूर तालुक्यातील वेजेगाव येथील गुरुनाथ देवकर यांच्या सोने चांदीच्या दुकानावर सशस्त्र दरोडा घालण्यात आला आहे. गुरुनाथ देवकर यांचा मुलगा व सून यांना मारहाण करून कोंडून बांधून ठेवून साधारण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचे दागिने आणि रोख रक्कम लुटण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की खानापूर तालुक्यातील वेजेगाव येथील गुरुनाथ देवकर हे बऱ्याच वर्षांपासून आंध्र प्रदेश येथील तनकू या गावात गलाई व्यवसाय करत होते. त्यांनी यासाठी गावाकडील म्हणजेच खानापूर तालुक्यातील कुर्ली येथील सूरज बळवंत कुंभार याला दुकानात कामासाठी ठेवले होते. सूरज हा गुरुनाथ देवकर यांच्याच घरी घरातल्या व्यक्तींप्रमाणेच राहत होता. गुरुनाथ देवकर हे श्रावण महिना असल्याने आपल्या पत्नीसह गावी आले आहेत. तनकू येथे गुरुनाथ यांचा मुलगा नामदेव गुरुनाथ देवकर व सून सविता नामदेव देवकर हे काल मंगळवार सुट्टीचा दिवस असल्याने आपल्या घरी होते. त्यांचे घर व दुकान एकाच जागी आहे. आपल्या 3 मुलींना क्लासला सोडून येऊन ते टीव्ही बघत बसले होते. यावेळी त्यांचा 4 वर्षाचा लहान मुलगा खेळत होता, तर सविता या आपल्या रूममध्ये होत्या. यावेळी अचानक सूरज बळवंत कुंभार हा 7 ते 8 जणांना घेऊन आला. त्या 7 ते 8 जणांनी तोंडाला मास्क व रुमाल बांधले होते. सूरज सोबत असणाऱ्यांनी नामदेव व सविता यांना बांधून त्यांच्याकडून तिजोरीच्या चाव्या घेऊन तोंडात बोळे घातले. हे सर्व पाहून नामदेव यांचा 4 वर्षाचा मुलगा रडू लागला. मग त्यालाही तोंडात बोळे घालून बांधून घातले. यानंतर सूरज व त्याच्या साथीदाराने 2 कोटींपेक्षा जास्त किमतीचे दागिने व रोकड आणि मोबाईल घेऊन नामदेव व सविता यांना बेदम मारहाण करून पसार झाले. या सर्व प्रकारानंतर सविता यांनी प्रयत्न करून हातापायाची दोरी सोडली व आपल्या मोबाईलवरून नातेवाईकांना फोन करून झालेला प्रकार सांगितला. हा प्रकार काल मंगळवार दिनांक 12/9/2023 रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास घडला. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. याबाबत अधिक तपास सुरू आहे.
Hotel Samrajya family restaurant, AC non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, खासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर 9888352797, 9588381853, 9730334843.